वन्यप्राण्यांच्या हल्ल्यात मृत पावलेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना देण्यात येणाऱ्या आर्थिक मदतीचे धनादेश गुरुवारी आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. यात कावलेवाडा गाव येथील एक आणि माटोरा गाव येथील दोन मृतकांच्या कुटुंबियांचा समावेश आहे. माहितीनुसार भंडारा वनपरिक्षेत्र अंतर्गत जानेवारी महिन्यात माटोरा येथील राजू ताराचंद सेलोकर आणि कावलेवाडा येथील नंदा किसन खंडाते यांच्यावर वाघाने हल्ला करून त्यांना ठार केले होते. त्याचप्रमाणे वीस जून दोन हजार चोवीस रोजी माटोरा येथील देवराम तुलाराम सोनावणे यांचा रानडुकराच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. या तिघांना लवकर मोबदला मिळावा म्हणून भंडाऱ्याचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी भंडारा वनपरिक्षेत्र अधिकारी यांना तगादा लावला होता. मृतकांच्या कुटुंबियास घटनेच्या दिवशीच पंधरा लाखांचा धनादेश देण्यात आला होता, तर उर्वरित दहा लाखांचा धनादेश गुरुवारला आमदार भोंडेकर यांच्या हस्ते उपवनसंरक्षक कार्यालयात वितरित करण्यात आले. यावेळी सहाय्यक वनसंरक्षक सचिन निलख, आर एफ ओ विलास बेलखोडे, कावलेवाडा गावचे व मांडवी गावचे सरपंच सहसराम कांबळे, माजी जिल्हा परिषद सदस्य रुपेश खवास व मृतकांचे कुटुंबीय आणि वन विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. India news T V twenty four करिता राजू आगलावे, भंडारा.